नमस्कार, मी Dr Mayuri from Dr Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण हेडेक्स या विषयावर बोलणार आहोत. हो, हेडेकसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आपला कुठला पार्ट दुखतोय डोक्याचा त्याच्यावरती डिपेंड असतं की हा कुठल्या प्रकारचा headache आहे आणि त्याच्यावरच्या ट्रीटमेंट्स देखील त्या पद्धतीनेच बदलतात. त्याच्यातला पहिला प्रकार म्हणजे आपल्याला इथे समोरच्या बाजूला युजली दुखतं. तर हे बऱ्याच वेळेला पेशंटला कुठल्या फीवर असेल किंवा कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन असेल, काही काही जणांना खूप डिहायड्रेशन झालं असेल, म्हणजेच पाणी कमी पिलं गेलं असेल किंवा झोप व्यवस्थित झाली नसेल, तर यावेळेला हे समोरच्या साईडच्या डोक्यामध्ये आपल्याला दुखू शकतं. तर यासाठी काय केलं पाहिजे? जर फीवर इन्फेक्शन असेल तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. झोप झाली नसेल तर झोप पूर्ण व्यवस्थित घ्या, पाणी पुष्कळ प्या आणि त्याचप्रमाणे तुम्ही थोडंसं गार पाण्याच्या पट्ट्या ठेवून देखील त्याला शेकू शकता. दुसऱ्या प्रकारच्या headacheमध्ये तुम्हाला पूर्ण एका बाजूला असं डोकं दुखल्यासारखं जाणवतं किंवा कधीकधी खूप स्ट्रॉंग लाईट म्हणा, स्ट्रॉंग आवाज यामुळे देखील डोकेदुखी होते. तर युजली या प्रकारचा headache मायग्रेन या कॅटेगरीमध्ये मोडला जातो. मायग्रेनसाठी आपल्याला डॉक्टरांचा सल्ला देखील घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे काही स्पेसिफिक एक्सरसाइजेस देखील मायग्रेनसाठी असतात, त्यासुद्धा आपल्याला हेल्प करतात. त्यानंतर येतं सायनस headache. याच्यामध्ये काय होतं, या इथे समोरच्या बाजूला आपल्याला दुखतं, त्याचप्रमाणे नाकाच्या या इथे दुखतं, आपले जे चिकबोन्स असतात या इथे दुखायला लागतं. तर युजली हे headache sinus headache kind असतं. तर याच्यामध्ये पण आपल्याला गरम पाण्याची वाफ घ्यायची, त्याचप्रमाणे आपण जिंजर टी पिऊ शकतो आणि स्वतःला वॉर्म ठेवायचं. या सगळ्यांनी नक्कीच सायनस headacheमध्ये आपल्याला मदत होते. सगळ्यात महत्त्वाचा headacheचा प्रकार म्हणजे सर्वायकोजेनिक headache. हल्ली हा खूप कॉमनली बघायला मिळतोय, बऱ्याच जणांना हा headache होतो. म्हणजेच काय, तर या इथे मागच्या बाजूला हा पूर्ण वरचा भाग आपला ठणकत असतो आणि हे पेन असं डल एकिंग नसतं, म्हणजे खूप इंटेन्सिटीनी सिव्हिअर नसतं हे पेन, पण सतत हे दुखत असतं थोडं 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 थोडं. तर हा headache का होतो? तर युजली हा headache जो आहे तो आपल्या नेकच्या पोश्चरमुळे होतो किंवा आपल्याला जर मानेच्या काही तक्रारी असतील जसं की सर्वायकल स्पॉन्डिलोसिस वगैरे, तर त्याच्यामध्ये हा headache होतो. काय होतं, आपलं मोबाईल, लॅपटॉप याचं प्रमाण वाढलं आहे वापरायचं, तर याच्यामध्ये आपण असं कंटिन्युअसली वाकून बसलेले असतो किंवा लॅपटॉप समोर असेल तर मान अशी पुढे घेऊन बसलेले असतो. तर त्यावेळेला काय होतं, या इथे ऑक्सिपिटल मसल्स असतात, म्हणजेच आपल्या डोक्याचा पार्ट जिथे संपतो आणि मानेचा पार्ट जिथे सुरू होतो तिथे काही सब ऑक्सिपिटल मसल्स असतात. तर हे मसल्स तिथले टाईट होतात आपल्या चुकीच्या पोश्चरमुळे आणि ते मसल्स टाईट झाल्यामुळे सर्वायकोजेनिक headache सुरू होतो. यामध्ये काय होतं की आपलं पेन जे आहे ते या इथे नेकमध्ये देखील असतं, कधीकधी हे पेन हातामध्ये रेडिएट होतं, त्याचप्रमाणे कधीकधी या दुखण्यामध्ये आपल्याला चक्कर देखील येऊ शकते.
सर्वायकोजेनिक headacheसाठी तुम्हाला तुमच्या फिजिओथेरपिस्टना भेटणं खूप गरजेचं आहे, कारण जोपर्यंत तुमचा मसलचा इश्यू तुम्ही सॉल्व्ह करून घेणार नाही तोपर्यंत हा headache कमी होणार नाही. सो त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर तुमचं असेसमेंट झालं पाहिजे. त्याच्यानंतर काही सोप्या सोप्या एक्सरसाइजेस असतात, त्या 3 ते 4 एक्सरसाइजेस मी तुम्हाला दाखवते. त्या इनिशियल फेजमध्ये तुम्ही स्टार्ट करू शकता आणि त्याच्याने तुम्हाला बघा निश्चित फरक पडेल. आणि याच्या पुढची जर काही मदत लागली तर तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टना भेटा किंवा आम्हाला ऑनलाईन कन्सल्ट करा.
पहिल्या एक्सरसाइजमध्ये असा एक बॉल घ्यायचा आहे, तो बॉल या इथे ठेवायचा आणि बॉल ठेवल्यानंतर मान अशी आत घ्यायची, वरती, परत आत, वर. हा एक्सरसाइज 5 ते 7 वेळा करायचा आहे. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला बेडशीटची अशी एक फोल्ड घ्यायची आहे, ती फोल्ड तुमच्या मानेखाली ठेवा, बरोबर खांदे आणि डोकं याच्यामध्ये जो गॅप राहतोय त्या गॅपमध्ये, आणि नंतर तुमची चिन तुम्हाला अशी टक करायची आहे. होल्ड करायचं, 1 2 3 4 5, रिलॅक्स. पुन्हा चिन टक करायची, 1 2 3 4 5, रिलॅक्स. असं हे 5 वेळा करायचं आहे.
पुढच्या एक्सरसाइजमध्ये मान अशी सरळ खाली वाकवायची,
हाताने या इथे धरायचं आहे आणि तुम्हाला मान अशी खाली पुल करायची आहे. या इथे पूर्ण तुम्हाला स्ट्रेच जाणवला पाहिजे. होल्ड करा, 1 2 3 4 5 आणि हा होल्ड
सोडून द्या. हे असं पुन्हा 5 वेळा करायचं आहे. शेवटची एक्सरसाइज, त्याच्यामध्ये मान अशी वळवायची आहे, म्हणजे हनुवटी एका बाजूला जाईल आणि कान या खांद्याच्या बाजूला जाईल. होल्ड करा, मान सरळ करा, अपोजिट साईडला करा, पुन्हा सरळ करा. असं दोन्ही बाजूला 5-5 वेळा करा. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे छान डीप ब्रीदिंग करा. ब्रीदिंग करताना नाकाने खोल श्वास घ्यायचा आणि तोंडाने फुंकर मारून सोडायचा. करून बघा, या सगळ्या एक्सरसाइजेसनी सर्वायकोजेनिक headache जो आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात तुम्हाला फायदा होईल.